अरे आई भवानीचं उपकार हाय ती. महाराजांसंगट मोहीम करायला नशीब लागत. तुला सांगतो, गनिमांच्या टुकराचा असा कळप अन कळप फाडायला आपला एक वाघच पुरा पडतो. असं वाटतं की शंभू महादेवाचं तांडवच चाललंय. तलवारीचं पात म्हणजे जणू नागीण. असं काय वैऱ्यासनी डसतीये का पाणी बी मागू देत नाही. अरे महाराजांचा शब्द न शब्द मी माझ्या काळजावर कोरून ठेवलाय. स्वराज्य म्हणजे अस्मिता, आणि अस्मिता डागाळली म्हणजे स्वत्वाचा विनाश अटळ. तेव्हा प्रत्येक श्वासाचं वादळ करून लढा. हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात वाजू द्या स्वराज्याचा नगारा. एकदा रणशिंग फुंकलं की हा देह उधारीचा, राहिला तर आपला, नाहीतर स्वराज्य चरणी अर्पण. मी बी काय खुळाय बाबा. अरे मला जायचं पाऱ्याव आणि तुझ्या संगत इथं गप्पा हानीत बसलो. चल निघतो मी. मला जा मला महाराजांबरोबर.